शेती दिली, पैसे दिले, बुलेट दिली, पण तरीही एका बंगल्यासाठी ती अडून बसली. बीड जिल्ह्यातील Gevrai तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी नर्तकी पूजाच्या दबावाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. बार्शी तालुक्यातील सासुरे येथे नऊ सप्टेंबर रोजी गोविंद यांनी कारमध्ये डोक्यात गोळी झाडून जीवन संपवले. या प्रकरणी नर्तकी पूजा देवीदास गायकवाड हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्यात अटक करून बार्शी न्यायालयाने तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. गोविंद बर्गे हे ठेकेदारीचा व्यवसाय करीत होते. त्यांची ओळख तुळजाभवानी कला केंद्रावर काम करणाऱ्या नर्तकी पूजाशी झाली होती. ही ओळख हळूहळू प्रेमसंबंधात बदलली. पूजाचे खर्च भागवण्यासाठी गोविंद यांनी तिला व तिच्या नातेवाईकांना अनेकदा पैसे दिले. मोबाईल, बुलेट, महागड्या वस्तू, जमीन, प्लॉट आणि सोनं देऊन सुद्धा तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न केला. इतकंच नव्हे तर Gevrai शहरातील माधवनगर भागात त्यांनी उभारलेला भव्य बंगला देखील पूजेला आकर्षित झाला. पूजा काही दिवस तिथे राहिली आणि अखेर तिने तो बंगला माझ्या नावावर कर, भावाला पाच एकर जमीन घेऊन दे अशी मागणी केली. अन्यथा बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी तिने दिली. या सततच्या डिमांड आणि धमक्यांमुळे गोविंद तणावाखाली आले. त्यांनी आठ दिवसांपासून आपले इन्कमिंग कॉल्स बंद केले होते. आठ सप्टेंबर रोजी शेवटचा प्रयत्न करत त्यांनी कला केंद्राच्या मॅनेजरला आणि पूजाच्या मैत्रिणीला सांगितले की पूजाशी माझं बोलणं लावून द्या, पण पूजाने त्यांच्याशी बोलण्यास सरळ नकार दिला. रात्री गोविंद कारने पूजाच्या आईच्या घरी सासुरी येथे पोहोचले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊच्या आत कारमध्येच डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. नातेवाईकांनी थेट आरोप केला की गोविंद आत्महत्या करणारे नव्हते, त्यांच्या हातात कधी काठी सुद्धा नव्हती, मग पिस्तूल कुठून आले? ही आत्महत्या नसून घातपाताचा संशय आहे. शवविच्छेदनासाठी त्यांचा मृतदेह बार्शीहून सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला आणि तिथे तपासणी केल्यानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांचा अंत्यसंस्कार मूळ गाव लुखामसला येथे करण्यात आला. दरम्यान पूजाचा भूतकाळही समोर आलेला आहे. मूळची माढा तालुक्यातील अंजनगावची असलेली पूजा गेल्या दहा बारा वर्षापासून सासुरे येथे राहत आहे. वडील दिवंगत असून आई मजुरी करते. पूजा पाच सहा वर्षांपासून नर्तकी म्हणून काम करत आहे. कला केंद्रांमध्ये येणाऱ्या राजकीय नेते, व्यापारी, पैसेवाले लोकांना ओळख करून घेऊन ती जीव लावते आणि नंतर त्यांच्याकडून महागड्या वस्तू व पैसे मिळवते, असा आरोप अनेकांनी केलेला आहे. गोविंद हेही अशाच पद्धतीने तिच्या जाळ्यात अडकले आणि शेवटी या नात्याच्या विळख्यातून सुटू न शकल्याने त्यांनी आपले आयुष्य संपवले. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे करीत असून पिस्तूल कुणाच्या मालकीचे होते, ते कुठून मिळाले याचा शोध सुरू आहे. शवविच्छेदन अहवालही अद्याप आलेला नाही. गोविंद यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण राज्यात खळबळ माजली असून एका चुकीच्या नात्यामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त झाल्याची भावना नातेवाईक व ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha news आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.